नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वी विषय गणित, प्रकरण क्रमांक 8, चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार. यातील चौकोनाच्या रचना आपण मागील भागामध्ये बघितल्या. आज आपण चौकोनाचा पहिला प्रकार समांतरभुज चौकोन, या समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म आपण मागच्या भागात बघितलेले आहे. समांतरभुज चौकोन काढण्याची रचना आज आपण बघणार आहोत. आपल्याला माहित आहे की चौकोन रचना करण्यासाठी प्रामुख्याने आपल्याला 5 घटक माहित असणं गरजेचं आहे. समांतरभुज चौकोन म्हटलं की त्याचा पहिला गुणधर्म सम्मुख भुजा एकरूप असतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला लगतच्या भुजांची लांबी दिली असेल आणि एक कोन दिला असेल तर आपल्याला समांतरभुज चौकोन काढता येतो. त्यासाठी आपण सराव संच 8.3 मधील तिसरं उदाहरण घेतलंय. चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन असा काढा की लेंथ BC बरोबर 7 सेंटीमीटर, कोन ABC बरोबर 40 अंश, लेंथ AB बरोबर 3 सेंटीमीटर. चौकोन काढण्यासाठी प्रथमतः आपण कच्ची आकृती काढूया. चौकोन ABCD काढा. त्यामध्ये AB 3 centimetre, BC 7 centimetre दिलेले. या किमती भरल्यास चौकोनाच्या गुणधर्मावरून सम्मुख बाजू एकरूप असतात. त्यानुसार AB च्या समोरील भुजा DC म्हणून DC ची लांबी आणि AB ची लांबी बरोबर 3 सेंटीमीटर समान आहे. त्याचप्रमाणे दुसरी सम्मुख बाजूंची जोडी BC बरोबर AD, BC 7 centimetre आहे म्हणून AD बरोबर 7 सेंटीमीटर आणि कोन B हा 40 अंश आहे. यानुसार आपण चौकोनाची रचना करू शकतो. तर प्रथमतः आपल्याला पाया AB हा 3 सेंटीमीटर घ्यावे लागेल. त्यासाठी आपल्याला प्रथमतः आपण पट्टी घेऊया. पट्टीच्या साहाय्याने 3 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढा.
0 ते 3 पर्यंत यानुसार आपल्याला 3 सेंटीमीटर लांबीचा रेखा दाखवा. या रेषाखंडाला पायांची नावं आपले जे दिलेली आहेत AB ही नावं द्या. डाव्या बाजूला ए बिंदू येईल, त्यानंतर दुसरा अंत्यबिंदू त्याचा बी येईल, बी, त्यानंतर बी चं माप दिलेले आहे 40 अंश. 40 अंशाचा कोन करणारा आपण बी बिंदूवरून किरण काढूया. त्यासाठी आपल्याला कंपास कोन मापकाचा वापर करावा लागेल. कोन मापक घ्या, बी बिंदूवरती कोन मापकाचा मध्यबिंदू ठेवा. ए बिंदू हा त्या बी च्या डावीकडे येतो, म्हणून कोन मापकावरील डावीकडील 0 किंवा 180 ची जी रेष आहे ती बरोबर AB वरती जुळवा आणि डावीकडून बाहेरच्या बाजूला 40 अंशावरती खूण करा. म्हणून 0 नंतर 10, 20, 30 आणि 40 या 40च्या समोर बिंदू द्या आणि त्या बिंदूतून आणि बी बिंदूतून जाणारा पट्टीच्या साहाय्याने एक किरण म्हणून दाखवा. बी बिंदू आणि 40 अंशाचा कोन करणारा बिंदू यातून जाणारा आपण किरण दाखवूया याप्रमाणे. आता या बी बिंदूवरून सी बिंदू हा 7 सेंटीमीटर अंतरावर आहे, म्हणून आपण 7 सेंटीमीटर माप पट्टीच्या साहाय्याने कंपास मध्ये घ्या.
पट्टीच्या शून्य खुण्यावरती कंपासचा लोखंडी टोक ठेवा आणि 7 सेंटीमीटरवर एवढं अंतर कंपास मध्ये माप घ्या. कंपासचा लोखंडी टोक बी वरती ठेवा आणि बी बिंदूतून जो 40 अंशाचा जाणारा किरण काढला त्यावरती कंस टाका. आता हा बिंदू तुमचा सी बिंदू येईल. त्यानंतर या सी बिंदूचं माप आपल्याला दाखवता येईल. या किरणावरील असेल बिंदू हा सी बिंदू. त्यानंतर BC ची जी लांबी दिलेली आहे, BC ची लांबी ही 7 सेंटीमीटर, 7 सेंटीमीटर. आता त्याचप्रमाणे आपल्याला हे अंतर ठेवून ए वरून आपल्याला कंस काढता येईल 7 सेंटीमीटर लांबीचा. कंपास मधलं माप आहे आपलं 7 सेंटीमीटरचा, ते तसंच ठेवा, ए बिंदूवरती ठेवा. आणि आपल्याला दुसरा डी बिंदू निश्चित करण्यासाठी ए पासून 7 सेंटीमीटर अंतरावर आणि सी बिंदू पासून 3 सेंटीमीटर अंतरावर परस्परांना छेदणारे कंस काढू. तर प्रथमतः माप 7 सेंटीमीटर कंपास मध्ये आहे, म्हणून आपण कंपासच्या सहाय्याने या ठिकाणी एक कंस टाकू याप्रमाणे. आता सी बिंदू पासून 3 सेंटीमीटर अंतर आहे, म्हणून आपण पट्टीचा वापर करू. 3 सेंटीमीटर अंतरावर कंपास मध्ये माप घ्या.
शून्यावरती कंपासचं लोखंडी टोक आणि पेन्सिलचं टोक 3 वरती येईल. याप्रमाणे माप घ्या. आता कंपास सी बिंदूवरती ठेवा आणि हा जो पहिला कंस काढलेला आहे ए बिंदूवरून 7 सेंटीमीटर अंतरावर त्याला छेदणारा कंस दाखवा. हा छेदणारा कंस काढला, त्यांचा छेदन बिंदू म्हणजेच तुमच्या चौकोनाचा पुढचा बिंदू येईल. त्याला नाव देऊ आपण डी बिंदू. डी बिंदू येईल आणि पट्टीच्या साहाय्याने AD आणि CD जोडा. डी बिंदू आणि सी बिंदू जोडा. त्याचप्रमाणे डी आणि ए याप्रमाणे दिलेल्या मापाचा चौकोन तयार होईल. या ठिकाणी AD ची लांबी आपल्याला 7 सेंटीमीटर लिहा. त्याचप्रमाणे या BC ची लांबी 3 सेंटीमीटर येईल. AB ची लांबी सुद्धा 3 सेंटीमीटर.
याप्रमाणे दिलेल्या मापाचा चौकोन तयार आहे. कोणताही पाया मानू शकता तुम्ही, BC घेऊ शकता, AD घेऊ शकता. त्यानुसार लगतच्या दोन बाजू इथं AB आणि AD आणि B कोन दिलेला आहे. समजा AB आणि BC हे दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट केलेला कोन याची रचना आपण पहिल्या सराव संचामध्ये बघितली. त्या पद्धतीनेच समांतरभुज चौकोनाचे लगतच्या दोन बाजू आणि एक कोन दिला असता समांतरभुज चौकोन काढता येतो. तर याप्रमाणे कृती करून सराव करा. धन्यवाद.